आपण पाताळेश्वर मंदिरात आलो आहोत. हे मंदिर जंगली महाराज मंदिराच्या अगदी शेजारी आहे, परंतु हे मंदिर कुणालाही अजून फारसं माहिती नाही आहे. तर याविषयी विशेष माहिती घेऊयात मंदिराच्या गुरुजींकडून. पाताळेश्वर मंदिराचे गुरुजी आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारून बघूयात. या मंदिराचा सहवास तुम्हाला कधीपासून लाभला आहे?
आता ही इथे तिसरी पिढी आहे. तिसरी पिढी, त्याच्या आधीपासून आम्ही पूजा करतो. आता ही चौथी पिढी चालू होईन आता आमची, कारण त्या ती आता त्याच्या आजी आजोबांच्यापासून चालत आलेली, आई वडील, आता आम्ही करतो. आता आमच्या पाठीमागे पोरं करतील आता. हां.
म्हणजे तुम्हाला मंदिराबाबत बरीच माहिती आहे.
हां, थोडीफार माहिती आहे, तेवढी मी तुम्हाला सांगणारच. कारण काय आहे, आज आता काही लोक काय म्हणतात, पांडवांच्या काळातलं मंदिर आहे. काही जण म्हणतात राष्ट्रकूट राजाच्या सवारीतलं आहे, काही जण म्हणतात देवी शक्ती आहे. पण आमचं मत आहे की राष्ट्रकूट राजाच्या सवारीतलं असलं पाहिजे, कारण पांडवांचा काळ 5000 वर्षापूर्वी होता आणि हे आठवे नववे शतक म्हणजे 1000-1200 वर्ष झालेले आहेत. बस एवढंच आहे.
तुम्ही बघताय लाईफ पुणे, कॅमेरामन अपूर्वा देशपांडेसोबत शर्वरी लहाडे.